ahmednagar जिल्ह्यातील जवळपास 100 कारभाऱ्यांना शब्दरूपात उतरवण्याची किमया karbhari ahmednagar jilhyache या पुस्तकातून करण्यात आली आहे.
जिल्ह्यातले पत्रकारच्या वतीने, ahmednagar प्रेस क्लबच्या वतीने माननीय शरद पवार साहेब हे जिल्ह्यात आले होते, तर त्यांना आम्ही ahmednagar प्रेस क्लबच्या वतीने, जिल्ह्यातले पत्रकारच्या वतीने त्यांना पुस्तक भेट देऊन त्यांचं स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. त्यांना ahmednagar प्रेस क्लबच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. बाळासाहेब बोठे यांची कारभारी पुस्तक त्यांना भेट देऊन आम्ही सत्कार केला त्यांचा. आमचे बरोबर ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बोठे हे पण होते आमचे बरोबर. तर आम्ही ahmednagar प्रेस क्लबच्या वतीने त्यांना पुढे वाटचाली खूप खूप शुभेच्छा.
या जिल्ह्याच्या कारभाऱ्यांना पुस्तक रूपामध्ये उतरवलंय सकाळचे निवासी संपादक bal bothe यांनी. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा काही दिवसांपूर्वीच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला.
ahmednagar जिल्ह्यातील राजकारण, सहकार, क्रीडा, साहित्य आदी, बँकिंग आदी विविध क्षेत्रातल्या सुमारे 100 कारभाऱ्यांचं व्यक्तित्व असलेलं पुस्तक karbhari ahmednagar jilhyache हे पुस्तक मी लिहिलं. सकाळ प्रकाशन संस्थेने ते पुस्तक प्रकाशित केलं आणि प्रकाशित पुस्तक याचा प्रकाशन समारंभ गेल्या 9 जुलैला अहमदनगरमध्ये माननीय अण्णासाहेब आणि जे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत झाला. माननीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करायचं होतं, कारण हे सगळे कारभारी फक्त पवारसाहेबांना आतून बाहेरून म्हणजे त्यांचे अंतरंग बाह्यरंग हे सगळेच पवारसाहेबांना माहिती आहेत. त्यामुळे याचं प्रकाशन शरद पवार साहेबांनी व्हावं अशी माझी खूप इच्छा होती, परंतु पवारसाहेबांची तारीख आणि व्यस्त हे काही मॅच होत नव्हतं, त्यामुळे आपण पुस्तक प्रकाशन केलं. परंतु ते पुस्तक पवारसाहेबांनी पाहावं अशी माझी खूप इच्छा होती आणि ही इच्छा व्यक्त करण्यासाठी पवारसाहेब 29 जुलैला भेंडा येथे आले आणि त्या कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांनी मला वेळ दिला आणि आपल्या ahmednagar प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूरभाई शेख यांनी हे पुस्तक ahmednagar जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीनं पवारसाहेबांनी निर्णय घेतला. त्यावेळी मी पण त्यामध्ये सहभागी झालो होतो. पत्रकार शिष्टमंडळाने हे पुस्तक पवारसाहेबांना दिलं. पवारसाहेबांनी ते पुस्तक खूप चाळलं आणि दुसऱ्या दिवशी मला फोन करून सांगितलं की पुस्तक खूप छान झालं, पुस्तकातल्या अनेक गोष्टींनी त्यांनी उजाळा दिला आणि पुन्हा जेव्हा आणखीन काही महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यात राजकारण संदर्भात, साहित्य संदर्भात काही लिहिता येईल का किंवा लिहिणं सूचना त्यांनी मला केल्या. मला असं वाटतं की हे पुस्तक पवारसाहेबांनी पाहणं, त्यांच्या ते चाळणं आणि त्यांच्या मौलिक सूचना करणं ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
राजकारणातील आधारस्तंभ राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री अशी पदं भूषवलेले ज्येष्ठ नेते शरद पवार नुकतेच नगर दौऱ्यावर आले असताना त्यांना karbhari ahmednagar jilhyache पुस्तक भेट देण्यात आलं. यावेळी ahmednagar प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख, पत्रकार bal bothe यांच्याकडून हे पुस्तक भेट देण्यात आलं.